नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव कातवी नगरपंचायत हद्दीमध्ये मोरया प्रतिष्ठान आयोजित भव्य लकी ड्रॉ, आबा बाबा पाच लाख रुपयांची बक्षीस जिंकण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात देण्यात येत आहे. स्थानिक व्यवसाय सशक्त समृद्ध करूया या योजनेअंतर्गत मावळ तालुक्यातील नागरिकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. दिवाळीमध्ये आपण कुठली ना कुठली खरेदी करत असतो आणि या खरेदीमधनं जे तुम्हाला दोनशे रुपयाच्या खरेदीवर एक कुपन भेटणार आहे आणि या कुपनमधनं पाच लाख रुपयाची बक्षीस जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीच्या भावी नगराध्यक्षा गेल्या अनेक वर्षापासून समाज उपयोगी उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. मोरया महिला प्रतिष्ठान असन, मोरया प्रतिष्ठान असन, मोरया ढोल ताशा पथक असन, यामधनं अनेक उत्कृष्ट अशी कामं त्यांच्या वतीनं करण्यात आलेली. ताई, एक दिवाळीची खरेदी असते आणि प्रत्येक नागरिक काही ना काही खरेदी करीत असतो. यासाठी जो भव्य लकी ड्रॉ आहे, या लकी ड्रॉच्या बाबतीमध्ये आम्ही भावी नगराध्यक्षा अबोलीताई मयूरदादा ढोरे यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल ताई?
आपल्या मावळचे कार्यसम्राट आमरा आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तसेच दिवाळी आहे याचे औचित्य साधून मोरया प्रतिष्ठान आयोजित भव्य लकी ड्रॉ स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्या वडगावमधील जे व्यावसायिक असतील, उद्योजिका असतील, तर तसेच काही महिला असतील ज्या घरगुती काही व्यवसाय करतात, त्यांच्याकडून जर आपण वडगावकरांनी खरेदी केली तर आपल्या वडगावच्या अर्थकारणाला बळकटी येईल. या उद्देशाने आम्ही प्रत्येक घरी आमच्या मोरया महिला प्रतिष्ठानच्या महिला आहेत त्या घरपोच कुपन देणार आहेत, त्याचबरोबर माहितीपत्रकसुद्धा दिलेले आहे. त्यामध्ये जर आपण वाचलं तर सर्व माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीनुसार जर आपण हे कुपन भरून प्रत्येक वडगावमधील दुकानात किंवा भाजीपाला असो किंवा आपण दिलेला आहे तर त्या त्या ठिकाणी जर तुम्ही खरेदी केली, दोनशे रुपयाच्या पुढील कोणतीही खरेदी केली तर ते कुपन तुम्हाला बक्षीस पाच लाखाचे जे बक्षीस ठेवले आहे त्यामध्ये भाग घेता येईल आणि एक दिवाळीचा आनंद लुटता येईल.
बरं, तर या ठिकाणी वडगाव नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त कार्यक्षम माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. म्हणजे आजपासून तुम्ही अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत वडगाव कातवी नगर प नगरपंचायत हद्दीमध्ये जे किराणा आहे, electric, parlour, saloon, sweet home, stationery, cutlery, कपडे विक्रेते, हॉटेल, सोने चांदी दुकान, फळे भाजीपाला विक्रेते, हार्डवेअर, इस्त्री, फुटवेअर आणि मोबाईल शॉपी यामध्ये दोनशे रुपयाच्या पुढे तुम्ही खरेदी केली की तुम्हाला कुपन भेटणार आहे आणि पाच लाख रुपयाची बक्षिसं जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी वडगाव नगरपंचायत हद्दीतील मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य लकी ड्रॉ. दादा, काय सांगाल या लकी ड्रॉची सोडत आणि या भव्य लकी ड्रॉचं हे दुसरं वर्ष आहे आणि वडगाव कातवी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांसाठी एक बक्षीस जिंकण्याची, पाच लाखाचे बक्षीस जिंकण्याची संधी आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी वीस ऑक्टोबरला आपल्या लोकप्रिय आमदार साहेबांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप साऱ्या आमदार साहेबांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून मावळ तालुक्याची, आपल्या देशाची खूप सेवा घडो अशी प्रार्थना पोटोबाचरणी करतो आणि आपल्या वडगावकर नागरिकांना आणि मावळ तालुक्यातील सर्वच नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो भव्य लकी ड्रॉ योजना आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेला आहे, तो येणाऱ्या एकोणीस तारखेला त्याचा बक्षीस वितरण समारंभ आहे आणि संध्याकाळी पाच वाजता भेगडे लॉन्स येथे आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याकडे जे कुपन आहे ते कुपन घेऊन यायचं आहे आणि त्या ठिकाणी जमा करायचं आहे. कुपन आपल्याकडे कसं मिळणार की आपण जर कुठल्याही वडगावच्या दुकानामध्ये लहान किंवा मोठ्या व्यापाऱ्याकडं दोनशे रुपयाच्या पुढची खरेदी केली तर निश्चितपणे आपल्याला ते कुपन, एक कुपन आपण त्या दुकानदाराकडे जम जमा करायचं आहे आणि एक कुपन आपल्या स्वतःकडे ठेवायचं आहे. कुपन आपल्या घरपोच मिळण्याची व्यवस्था मोरया महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेली आहे आणि मला तर विश्वास आहे की आत्तापर्यंत आपल्याकडे कुपनं पोचलेली देखील असतील. कुपनाबरोबर एक माहितीपत्रक दिलेलं आहे आणि ते माहितीपत्रक आपण जर संपूर्ण व्यवस्थित वाचलं तर त्याचे काय नियम अटी आहेत, आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे त्या माहितीपत्रकामध्ये दिलेलं आहे. तरी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की वडगावमध्ये जर आपल्याला रोजगार वाढवायचा असेल, वडगावमध्ये जर अर्थकारणाला बळकटी द्यायचं असेल तर मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण जो हा उपक्रम आता अण्णांच्या वाढदिवसानिमित्त साजरा करत आहोत त्याला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. वडगावातील दुकानदारांना आणि व्यापारी लोकांना दुःख देखील माझी विनंती राहील की आपल्याकडे जो ग्राहक खरेदी करण्यासाठी येणार आहे त्याला देखील आपण योग्य ती या माहितीपत्रकातील माहिती द्यावी आणि जर त्याच्याकडे चुकून कुपन नसेल तर दुकानदारांकडे किंवा व्यापाऱ्यांकडे देखील आम्ही काही प्रमाणात कुपनांची व्यवस्था केलेली आहे, ते देखील आपण दोनशे रुपयाची खरेदी केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कुपन देऊ शकतात. तरी माझी आपल्या सर्व ग्राहकांना, महिला भगिनींना विनंती आहे की येणारी दिवाळी आनंदात साजरी करा. साजरी होत असताना आपल्या वडगावमध्ये बाजारपेठ कशी फुलून जाईल, बळकटी कशी मिळेल अर्थकारणाला याचा आपण भान ठेवलं पाहिजे. कारण मला माहिती आहे, मी नगराध्यक्ष असताना कोरोनाच्या काळामध्ये आपल्या स्थानिक व्यापाऱ्यांनीच, स्थानिक व्यापारी बंधूंनीच आपल्याला मदत केली होती. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन मदत आपल्याला मिळाली नव्हती आणि म्हणूनच या सर्व स्थानिक व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी आपण आत्ता थोडं पाऊल उचलणं गरजेचं आहे. आपण खरेदी वडगाव देखील मधील करू शकतो किंवा बाहेर देखील करू शकतो, परंतु स्थानिक पातळीवरती जे व्यापारी लोक आपल्याला मदतीला येऊ शकतात ऐनवेळेला, त्यांच्यासाठी आपण दोन पावलं जर पुढं आलं तर निश्चितपणे भविष्यकाळात देखील आपल्याला सगळ्या या स्थानिक व्यापाऱ्यांची मदत मिळू शकते, अशी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त मोरया प्रतिष्ठान आयोजित भव्य लकी ड्रॉ. तुम्ही आजपासनं दोनशे रुपयाच्या पुढे खरेदी केली तर तुम्हाला कुपन भेटणार आहे आणि ते कुपनची शेवटची खरेदीचा शेवटचा दिनांक जो आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भेगडे लॉन्स वडगाव मावळ येथे सायंकाळी पाच वाजता भव्य लकी ड्रॉचं बक्षीस वितरण होणार आहे. तर चला तर वडगाव कातवी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांसाठी तर संधी आहे, पण इथल्या स्थानिक व्यापारी हा सशक्त आणि समृद्ध करण्याची मोरया प्रतिष्ठानची जी भव्य लकी ड्रॉ आहे याला सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असं मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजन करण्यात येत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.